वाशिम जिल्ह्यातील मंगरुळपीर तालुक्यातील ग्राम तराळा येथील अंगणवाड्यांमध्ये बालकांना अत्यंत निकृष्ट दर्जाचा शालेय पोषण आहार दिला जात आहे, अशी गंभीर बाब समोर आली आहे. पोषण आहार पुरवणाऱ्या कंत्राटदाराकडून निष्पाप बालकांच्या आरोग्याशी खेळल्या जात असल्याचा हा प्रकार तातडीने रोखण्यात यावा व संबंधित कंत्राटदारावर कार्यवाही करण्यात यावी, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा ग्रामस्थांकडून देण्यात आला आहे. मंगरुळपीर तालुक्यात अनेक अंगणवाड्या असून यामध्ये हजारो बालके दाखल आहेत. या बालकांना पोषण आहार पुरवण्याचे काम कंत्राटी पद्धतीने होत असल्याने कंत्राटदार आपल्या अत्यंत निकृष्ट दर्जाचा आहार बालकांना पुरवित आहे. पोषण आहारातील धान्य अत्यंत हीन दर्जाचे असून तांदूळ, चवळी, मटकी, हरभरा, मसूर डाळ, तूर डाळ, सोयाबीन अशा कडधान्याला कीड लागलेली असते. हे धान्य जनावरही खाऊ शकणार नाही असे असते. धान्य पुरवणारी एजन्सी व ठेकेदार केवळ नफा कमवण्यात मशगूल असून संबंधित अधिकारी व ठेकेदाराचे साटेलोटे असल्याचा आरोप ग्रामस्थांकडून केला जात आहे. या संदर्भात वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तात्काळ कार्यवाही करून निष्पाप बालकांच्या आरोग्याची हेळसांड तात्काळ थांबवण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. M C N news मराठीकरिता दिगंबर आव्हाळे, मंगरुळपीर.
लिहून देणार. अंगणवाडी ठेकेदार तराळा महादेव बारकुजी भगत. मी अंगणवाडीचा पोषण आहार निकृष्ट दर्जाचा होता. तो तराळा येथील गावकरी यांनी अंगणवाडीत येऊन पोषण आहाराची तपासणी केली. तो माल निकृष्ट दर्जाचा आढळून आला आहे. या पोषण आहारामुळे अंगणवाडी तराळा येथील विद्यार्थी यांची तब्येत बिघडली आहे. याला जबाबदार मी राहील, कारण मी या पोषण आहाराला जबाबदार राहतो. जर काही विद्यार्थ्यांची जीवितहानी झाली तर त्याला जबाबदार राहील. आज दिनांक तीन तारखेपासून मी स्वतः पोषण आहार पुरवित होतो आ, आ, पुरवित होतो. आजपासून मी कॉन्ट्रॅक्ट सोडून देत आहे. तीन तारखेपर्यंत विद्यार्थ्यांची पूर्णपणे जबाबदारी मी घेईल असे मी लिहून देत आहे.